स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवीन शो सुरू होणार आहे. या कार्यक्रमाचं नाव आहे शिट्टी वाजली रे. हा कार्यक्रम नेमका कसा आहे, यामध्ये कोण कोण झळकणार याबद्दल सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाचं वेगळेपण म्हणजेच या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या कलाकारांना चविष्ट पदार्थ बनवण्याचा टास्क दिला जाणार आहे. मात्र हे पदार्थ बनवताना कलाकारांची कशी तारांबळ उडेल हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. कारण कलाकारांचे कला कौशल्य आपण मालिका, नाटक आणि सिनेमांमधून पाहतच आलो आहोत. पण त्यांच्या आजवर कधीच न पाहिलेलं पाककौशल्य शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाच्या मंचामधून पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये पाहता येणार आहे. सहजरित्या आपल्या अभिनयाने मन जिंकणारे हे कलाकार स्वयंपाकात खरंच कुशल आहेत का याची पोलखोल शिट्टी वाजली रेचा मंच करणार आहे. थोडक्यात काय, पोटभर खायला घालणाऱ्या नाहीतर स्वयंपाक करता करता पोटभर हसवणाऱ्या कलाकारांच्या जोडीचा शोध हा कार्यक्रम घेणार आहे. लोकप्रिय अभिनेता अमेय वाघ या कार्यक्रमाचं होस्ट करणार असून पूर्ण ब्रह्मा या मराठी रेस्टॉरंटच्या संचालिका जयंती कठाळे सेलिब्रिटी शेफची भूमिका साकारणार आहे. या भन्नाट कार्यक्रमात निक्की तांबोळी, vijaypatkar, ashishpatil, priydarshanjadhav, madhuripawar, sanketpathak असे अनेक कलाकार सहभागी होणार आहेत. त्यामुळे पोटभर हसायचं असेल तर शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाचे एकही भाग चुकवू नका. शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम येत्या 26 एप्रिल पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा शो शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता प्रसारित केला जाणार आहे. नेटकऱ्यांनी या शोचा प्रोमो पाहताच कौतुकाचा वर्षाव केला आहे. मराठीत पहिल्यांदाच हा आगळावेगळा कार्यक्रम येणार असल्याने सगळेच हा शो पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तर शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.